नांदगाव तालुक्यातील बोलठाणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील रोहिले बुद्रुक शिवारातील प्रभाकर मांदंडे यांच्या शेतात दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी पहाटे पाच ते सहा वाजेच्या सुमारास बिबट्याने एका वृद्ध महिलेवरती हल्ला केला, ज्यामुळे सदर महिला मृत्युमुखी पडली. ही घटना प्रभाकर मांदंडे यांच्या राहत्या घराजवळील मळ्यामध्ये घडली. परंतु हल्ल्यानंतर बिबट्याने महिलेचे प्रेत फरफटत नेत वैजापूर तालुक्यातील झिरी शिवारातील प्रभाकर मांदंडे यांच्या दुसऱ्या शेतात टाकले.
नमस्कार, अ, मी श्रावण शिंदे जिरीवरून. अ, वन विभागाने यांना सांगण्याचा अशी विनंती आहे का आतापर्यंत तीन घटना घडलेल्या आहे. जर उन्हाळ्याच्या दिवसात जर अशा घटना घडताय तर पानकाळाच्या दिवसामध्ये लेडीज वगैरे शेतात जात आहे, यांनी काम कसे करायचे? लवकरात लवकर त्या बिबट्यांचा बंदोबस्त वन विभागानं करावा, अन्यथा दोन चार गावा मिळून इथं दोन पाच दिवसामध्ये उपोषण करण्यात येईल. आणि ही घटना घडलेली आहे, जोपर्यंत त्याचा काही होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत इथून हलवून देत नाही.
मी रवींद्र शिवाजी साताळकर, जिरी सरपंच. आमच्या गावातले अ, वयोवृद्ध आजी आमच्या अ, झुंबरबाई माणिक अ, मांदाडे यांना बिबट्याचा हल्ला झाला यांच्यावर आणि त्या मरण पावल्या. <clears throat> आमच्याकडं शासनाकडं एवढीच मागणी आहे आमचीवाली का आतापर्यंत तीन हस्ते झाले इथं एवढ्या दो दोन तीन किलोमीटरमध्ये, त्याचा काहीतरी निर्णय लावा.
या घटनेची माहिती मिळताच नांदगाव तालुक्यातील बोलठाण पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार भास्कर बस्ते व पोलीस परमेश्वर श्रीखंडे घटनास्थळी हजर झाले. तसेच वैजापूर तालुक्यातील शूर पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र वैजापूर तालुक्याचे आमदार बोरनार सर यांनी सदर प्रेत वैजापूर हद्दीत आढळल्याने या प्रकरणाची कारवाई वैजापूर तालुक्यातच करण्यात यावी असे सांगितले. त्यामुळे नांदगाव पोलिसांनी अधिक हस्तक्षेप केला नाही.
त्याचं सोंग घेत आहे, त्याबद्दल आपण या वन विभागाला काय संदेश देणार?
नाही, आता बा घटना वाईट आहे. परवा जी घटना वळणला घडली ती वाईट आहे, आज ही घटना पण वाईट आहे. तर मला मेसेज मिळाला, मी लगेच तात्काळ तिथून निघालो आणि दोन्हीकडं तर आपण अं, दोघ दोघायला कॉल केलेले आहे. पण निश्चित आता एक लक्षवेधी लागण्याचा हा प्रकार आहे. आता आम्ही वारंवार वरती सुद्धा बोलतोय का बिबट्यामुळं वाघामुळं कसा कसा प्रॉब्लेम शेतकऱ्याला होतोय.
नाही नाही सातत्याने
बरं का सर? सर, ते आबा एक नाही, चार पाच आहेत.
काहीतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे.
हो
एक बी नाही.
सर.
Maharashtra twenty four news channel, Vaijapur.